नमस्कार, मी गुरुबाळ माळी. आपण पाहत आहात गुरुबाळ माळी महाधुरळा चॅनल. देशातलं एकूण राजकारण आता तापलेलं आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. त्यामुळं प्रत्येकाला उत्सुकता आहे की आपल्या मतदारसंघातलं वातावरण काय आहे. पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात प्रचंड चुरस निर्माण झाली आहे, कारण दोन्हीकडून ज्या ताकदीनं ही निवडणूक लढवली जात आहे ते पाहता ही निवडणूक आणखी प्रचंड चुरशीच्या टप्प्यावर पोचणार यात शंका नाही. आपण आज पश्चिम महाराष्ट्रातल्या हातकणंगले या मतदारसंघासंदर्भात माहिती जाणून घेऊया, कारण हा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष वेधून घेत आहे. राजू शेट्टी जे शेतकऱ्यांचे नेते आहेत, त्यांनी आपली संघटना देशपातळीवर पोहोचवल्यामुळं आणि थेट आरोप प्रत्यारोपात ते आघाडीवर असल्यामुळं एकूणच हातकणंगले मतदारसंघाकडं राज्याचं आता लक्ष लागलेलं आहे. या मतदारसंघात आता पंचरंगी लढत होण्याची शक्यता आहे, कारण महायुतीनं धैर्यशील माने यांना उमेदवारी दिल्यानंतर राजू शेट्टी स्वबळावर मैदानात उतरले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं सत्यजित पाटील यांनी तिकीट घेतलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं DC Patil मैदानात उतरले आहेत. शेतकरी संघटनेचे रघुनाथ दादा पाटील ही आपलं नशीब या मतदारसंघात. शेतकरी संघटनेचे शिवाजी माने, रघुनाथ दादा पाटील आणि राजू शेट्टी असे तीन उमेदवार या मतदारसंघात निवडणुकीला उभारलेले आहेत. याशिवाय DC Patil आहेत वंचित आघाडीच्या वतीनं, धैर्यशील माने आहेत महायुतीच्या वतीनं आणि सत्यजित पाटील आहेत शिवसेनेच्या वतीनं. खरं तर या निवडणुकीत उमेदवारांची संख्या इथं वाढल्यामुळं चुरशी त्याच पद्धतीनं वाढलेली आहे. राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीनं पाठिंबा द्यावा यासाठी बरेच प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही, कारण उद्धव ठाकरे यांनी शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीत थेट प्रवेश करा किंवा शिवसेना पुरस्कृत उमेदवारी घ्या असा आग्रह धरला, जो आग्रह शेट्टी यांनी मान्य केला नाही. त्यामुळं ठाकरे यांनी सत्यजित पाटील यांना मशाल चिन्हावर उभं केलं. यातून शेट्टी यांना स्वतंत्रपणे निवडणूक आता लढवावी लागत आहे. धैर्यशील माने यांना पहिल्या टप्प्यात तिकीट मिळवण्यासाठी बराच प्रयत्न करावा लागला, कारण ही जागा भाजपला मिळावी म्हणून भाजपच्या वतीनं बऱ्यापैकी प्रयत्न झाले, पण शेवटी धैर्यशील माने यांनी बाजी मारली आणि पुन्हा एकदा म्हणजे गेल्या 5 वर्षानंतर पुन्हा एकदा ते आपलं नशीब आजमावण्यासाठी मैदानात उतरले आहेत.
ही हातकणंगलेची जी काय निवडणूक आहे ती बऱ्याच जाती समीकरणावर अवलंबलेली असते, कारण इथं मराठा, लिंगायत, जैन आणि इतर समाजाची मतं मोठ्या प्रमाणात आहेत. एखादा विशिष्ट समाज एखाद्या व्यक्तीच्या किंवा उमेदवाराच्या मागं उभा राहिला तर तो विजयापर्यंत पोहोचतो, हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे विशिष्ट समाजाची मतं एखाद्या विशिष्ट उमेदवारालाच मिळावी यासाठी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात प्रयत्न होतो. कारण जैन समाजाची मतं असू दे, दलित समाजाची मतं असू दे, मराठा समाजाची मतं असू दे किंवा लिंगायत समाजाची, प्रत्येकाची नजर व्होट बँक म्हणून या समाजावर असते. इचलकरंजीचा एक हातकणंगलेचा एकूण मतदारसंघात जी गेल्या 15-20 दिवसात चर्चा झाली ती प्रकाश आवाडे यांच्या बंडखोरीची. प्रकाश आवाडे किंवा त्यांचे सुपुत्र राहुल आवाडे हे भाजपचं तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न करत होते, पण धैर्यशील माने यांना तिकीट मिळाल्यानंतर आवाडे यांनी बंडखोरीचं निशाण फडकवलं. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः लक्ष घालून आवाडे यांची समजूत काढली आणि त्यांनी आपलं बंड मागं घेतलं. बंड मागं घेतलं असलं तरी आवाडे गटाची जी काय भूमिका आहे ती जरी आवाडे यांनी सांगितलं असलं की आमची सगळी ताकद महायुतीच्या मागं राहील, पण कार्यकर्ते किंवा अख्खा गट त्यांचं जो आदेश आहे तो मानणार का, हा मात्र सध्या महत्त्वाचा प्रश्न आहे. राजू शेट्टी यांनी ज्या पद्धतीनं अर्ज भरताना ताकद दाखवली ती निश्चितच महायुतीला किंवा महाविकास आघाडीला विचार करायला लावणारे आहे. सत्यजित पाटील उमेदवारी अर्ज भरल्यानंतर जी काय त्यांची हवा झाली आहे ती हवा महायुतीला विचार करायला लावणारे आहे, तसंच राजू शेट्टी यांनाही विचार करायला लावणार आहे. मैदानात आता 3 किंवा 4 उमेदवार हे ताकदीचे आहेत. प्रत्येक जण आपापल्या ताकदीच्या जोरावर सर्व मतदारांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. राजू शेट्टी यांच्याकडे आंदोलनाचा जो काय अनुभव आहे किंवा त्यांची शिदोरी जी आहे ते राजकीय आंदोलन आहे किंवा ऊसाचा दर आहे, दुधाचा दर आहे, त्याच ताकदीवर ते मैदानात उतरत आहेत. धैर्यशील माने हे भाजपची ताकद, त्यांनी केलेली कामं आणि इतर नेत्यांची फौज या एकूण ताकदीवर मैदानात उतरलेले आहेत. DC Patil हे जैन समाजाचे आहेत. वंचित आघाडीची या मतदारसंघात गेल्या निवडणुकीत ताकद दिसलेली आहे, कारण 1.25 लाख मतं वंचित आघाडीने घेतली. त्याच जोरावर DC Patil आपलं नशीब आजमावत आहेत. शिवाजी माने किंवा रघुनाथदादा पाटील हे शेतकरी चळवळीतले नेते आहेत, त्यांनीही आता अर्ज भरल्यामुळं एकूणच मतदारसंघात उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. या मतदारसंघात महाडिक गटाची ताकद ही महत्त्वाची आहे, जी आता धैर्यशील मानेंच्या बाजूने असेल. भाजपची ताकद महत्त्वाची आहे, ती सुद्धा धैर्यशील मानेंच्या बाजूने असेल. धैर्यशील माने यांच्याबाबत नाराजी असल्याचं गेले अनेक महिने चर्चा सुरू आहे.
पण या नाराजीनंतरही माने यांनी दोन लढाई आता जिंकल्या आहेत. एक उमेदवाराची लढाई त्यांनी जिंकली, दुसरी आवाडे यांचं बंड थंड करून दुसरी लढाई त्यांनी जिंकलेली आहे. आता तिसरी लढाई त्यांची अतिशय महत्त्वाची आहे. ती लढाई आहे थेट राजू शेट्टी, सत्यजित पाटील आणि DC Patil या तिघांशी आहे. यामुळं एकूण जी ताकद आहे या मतदारसंघात ती सर्वांची जवळजवळ समसमान आहे. यामुळं प्रत्येकाच्या पॉकेटवर कोण कसा डल्ला मारेल किंवा कोण कसे मतं मिळवेल यावरच प्रत्येकाचा विजय अवलंबून आहे. कारण जसं धैर्यशील मानेंच्या बाजूनं 2 किंवा 3 आमदार आहेत, तसं सत्यजित पाटील यांच्याही बाजूनं 3 आमदार आहेत. एकूणच कोल्हापूरच्या या पश्चिम भागात आतापर्यंत कधी उमेदवारी मिळाली नव्हती, त्यामुळे सत्यजित पाटील यांच्या त्या भागात पहिल्यांदाच उमेदवारी मिळाल्यामुळं एक हवा तयार झालेली आहे. इचलकरंजी परिसरात मतदान करून घ्यायचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. यड्रावकर आणि आवाडे यांची भूमिका या निवडणुकीत अतिशय महत्त्वाची आहे. त्यांच्याबरोबर विनय कोरे यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. कारण महायुतीला विजयापर्यंत पोहोचण्याचं जे काय श्रेय आहे ते या तिघांना घ्यावं लागणार आहे. माने, आवाडे, कोरे, यड्रावकर या सर्वांनी मिळून हा मतदारसंघ आता पिंजून काढायला सुरुवात केलेली आहे. मुळात या मतदारसंघात नेहमीच चुरस असते. आवाडे विरुद्ध शेट्टी लढत असू दे, माने विरुद्ध शेट्टी लढत असू दे किंवा अन्य कुठलीही लढत, कारण या मतदारसंघात मराठा कार्ड गेल्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात चाललं, त्याच बळावर किंवा वंचितमुळं जी काय मतविभागणी झाली त्या बळावर माने यांनी विजय मिळवला. आता हा विजयाचा जो रथ आहे तो पुढे चालू ठेवण्याचं फार मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. कारण गेल्या वेळची निवडणूक आणि आत्ताची निवडणूक यात जमीन आसमानचा फरक आहे. यामुळे प्रत्येकाला आपली विजयासाठी मोठी लढाई लढावी लागणार आहे. समोर उमेदवार जे ताकदीचे आहेत, नेमकी हवा कोणाची आहे हे अजून फारसं स्पष्ट झालं नाही, पण एकमेकांचा अंदाज घेऊन आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आणखी 8-10 दिवसात हा प्रचार आणखी रंगत येईल. त्यानंतर लक्षात येईल की नेमकं हवा कोणाची आहे, मानेंची आहे, पाटील जे दोन पाटील आहेत, DC Patil, Satyajit Patil की राजू शेट्टी. यामुळं या निवडणुकीत हवा जशी तापेल तसा निकालाचा कौलही लागेल, पण त्यासाठी 7 मे पर्यंत आपल्याला वाट पाहावं लागेल. धन्यवाद.